काम केलं. त्या नेत्याला आपण तुम्हीच आधार दिला, आ- प्रेम लावलं. आता त्यांनी सुद्धा तुम्हाला सपोर्ट करावा, आशीर्वाद द्यावा, हीच आमच्यासारख्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि आपण काय लोचूपचू माणसं नाही की आतापर्यंत आपण तेवीस चोवीस वर्ष झाले लढतच आलोय. लढायला काय आपण कधी तुम्ही रामभाऊ पाटील कैलासवासी कधीच घाबरणार नाही. आणि कोणी नाही आलं तर आता एकच आमचं मत आहे, ह्यांना हिसका दाखवायचा सगळ्याचनी. आपण घट्टपणे आपलं स- एक अठरा उमेदवार उभा करायचं, काय होईल ते होईल. आतापर्यंत आपण सत्तेतच नाही हा. गेले पाच वर्ष आपण कुठे लढलो? नगरपंचायत होईसाठी आपण म- अर्ज भरला नाही, ती दुसऱ्यांच्या त्याचा गैरफायदा घेऊन अर्ज भरून फुकटची सत्ता भोगली. आता काय भेज काय काम आहे तेव्हा लढून आपल्या दम आहे, ताकद आहे. गरीब गोर गोरगरीब जनता आहे ना, ती आपल्या संकट आहे. आणि दंडेशाही तर काय त्यांचा विषय सोडून द्या, खरं आता जनतेसाठी आता लढायचं आहे. तुम्ही जनतेसाठी शंभर टक्के लढा. जनता सामान्य कुटुंबातलं तुमचंच नाव घेते, दुसरं कुणाचं नाव घेत नाही. ही सगळी उचली आहे म्हणते ती, ही आज ह्याच्या संकट उद्या त्याच्या संकट आहे म्हणते ती. त्यामुळे तुम्ही निर्णय घ्यावा. त्या पाठीशी आम्ही सर्व युवक आणि सर्व पगड जातीची मुलं आणि वयस्कर सगळी तुमच्या पाठीशी आम्ही राहू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.